थायलंडमधून आणलेल्या महिलांची सुटका, वेश्याव्यवसायाचा पर्दाफाश. ठाणे शहरातील खंडणी विरोधी पथकाने उल्हासनगरमधील सितारा लॉजिंग अॅन्ड बोर्डिंगमध्ये वेश्याव्यवसायासाठी बळजबरीने ठेवलेल्या थायलंडमधील पंधरा महिलांची सुटका केली आहे. या महिलांना आर्थिक लाभाचे आमिष दाखवून थायलंडमधून भारतात आणले गेले होते आणि वेश्याव्यवसायात व्यवसाय करण्यास भाग पाडले जात होते. खंडणी विरोधी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर पोलीस निरीक्षक नरेश पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने उल्हासनगर सेक्शन सतरा येथील सितारा लॉजिंगवर छापा टाकला. या कारवाईत कुलदीप उर्फ पंकज जयराज सिंग (वय सदतीस) या मॅनेजरसह चार कामगारांना ताब्यात घेण्यात आले. तसेच लॉजमधून पाच लाख सत्तावीस हजार रोख रुपये रक्कम व आणि इतर साधने जप्त करण्यात आली. सदर प्रकरणात आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिता आणि अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं, ह्या सर्व तपास आता या प्रक्रियेनंतर सुरू होणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री डुंबरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे joint C P Chavan sir, additional C P Shri Ugale साहेब व डी सी पी साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडलेली आहे.
बॅग बॅग पीछे लेना, बैग पीछे,
या टोटल थायलंडच्या मुली आहे या सर्व.
बैग पीछे लो.
तर थायलंडवरनं त्यांनी खास प्रॉसिक्युशनसाठी आणल्याचं प्राथमिक दर्शनी तपासात निष्पन्न झालेलं आहे.
त्यांच्याकडे पासपोर्ट वगैरे?
हिंदी
आता ते अजून आता त्याबाबत सर्वच तपास होणार आहे. ही आता रेड झालेली आहे, रात्री एक वाजता ही कायदे प्रोसेस पूर्ण झाली आणि आता यानंतर अटक करून त्यांची हे सर्व माहिती घेतली जाईल.
सर, आरोपी कोण आहे?
त्या मुली ज्या आल्या असतील विजावरचे.
सर, मुख्य आरोपी कोण आहे याच्यात?
या यामध्ये अजून म्हणजे या मॅनेजरला अटक केली आहे, त्याला अटक करून पी सी आर घेऊन यातला मुख्य आरोपी कोण आहे किंवा लॉज मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं होतं, हे सर्व तपास यानंतर होणार आहे.
आरोपी एकच आहे का सर?
सध्या आता मॅनेजर आणि त्याचे तीन जे वॉर्ड बॉय आहे तिथले अटेंडन्स, त्यांना अटक केली.
मॅनेज. अच्छा, म्हणजे चार लोक टोटल.
एकूण चार लोक.
चार लोक.